नमस्कार, वारणा एक्सप्रेसच्या माध्यमातून मी आज तुम्हाला पुराचे पाणी किती किती मोठ्या प्रमाणात पूर आलेला आहे आणि वारणा काठ पूर्ण पाण्याखाली गेलेला आहे ते दाखवणार आहे. खऱ्या अर्थानं आज तुम्ही बघू शकताय, काल दुपार, काल 4-5 वाजता चांदोली धरणातून 3630 क्युसेसनी पाणी सोडण्यात आलेलं आहे आणि आधीच पाऊस पडतो, त्यात प्रचंड प्रमाणात ज्यावेळेला पाणी वाहत येतं त्यावेळेला हा संपूर्ण वारणा काठ पूर्ण पाण्याखाली गेलेला असतो. खऱ्या अर्थानं बघितलं तर संपूर्ण शिराळा तालुका हा तसा वारणा काठीच्या बाजूने बसलेला आहे. म्हणजे थोडक्यात विचार केला तर तिथे आता वारा सुद्धा खूप आहे. थोडक्यात विचार केला तर तुम्हाला लक्षात येईल की हा संपूर्ण परिसर संपूर्ण
चरण या असणाऱ्या चरणच्या पुलावर आपण या ठिकाणी आलेलो आहे आणि पावसानं असं रौद्र रूप धारण केले की या वारणा नदीला महापूर आलेला आहे. सकाळी रात्री पाणी धरण क्षेत्रातून सोडलेलं आहे आणि या गावचे सरपंच आहेत भीमराव पाटील यांच्याशी आपण जाणून घेऊया, त्यांना काही सूचना मिळाल्यात का धरण प्रशासनाकडून किंवा पाणी अजून किती
4-5 वाजल्यापासून पाणी आलेलं आहे. तरी काल म्हणजे आज सकाळी 18-19 हजार क्युसेस चालू होतं. आता प्रशासनानं आम्हाला सूचना दिल्या की 36,000 सोडले, पण प्रशासनाचा मी सांगू इच्छितो की त्यांना की ती पण कल्पना देतात, पण ते लेट देतात. त्यांनी कसं होतंय, आमचं सोंडोली असू दे, मालेवाडी असू दे, ही दोन गावं पुराच्या ह्याच्यात घरं जास्त जातात आणि जास्त बाधित म्हणजे घरांना त्रास होणारा ही दोनच गाव आहेत, सोंडोली आणि आमचे मालेवाडी. मला वाटतं सोंडोलीमध्ये आमच्या 104 ते 103 घरं पाण्याखाली जातात. मालेवाडीत पण कमीत कमी 93-94 घरं पाण्याखाली जातात. त्यामुळे प्रशासनाला माझ्याकडं सूचना आहे की तुम्ही जे पाणी सोडणार म्हणून तुम्ही सांगताय, पण ते आम्हाला पाणी आल्यानंतर तुमचा मेसेज येतोय. शक्यतो करून आम्हाला लवकर कळालं तर बरं होईल.
निश्चितच आहे. जो आहे तो किती गावाचा संपर्क तुटलाय आणि कसं दळणवळण करता तुम्ही?
12-13 गावाचा संपर्क तुटलेला आहे. आता दळणवळणाची आम्हाला सोयच नाही, कारण का उकळकुंड जायचं म्हटलं तरी बिशेवाड्यात तिथं पाणी असतंय, जांभूरकुंड जायचं म्हटलं तरी मालेवाडी तिथं पाणी असतंय, मालेवाडी सोंडोली पूल आहे तो पण पाण्याखाली आहे. त्यामुळे आम्हाला इथनं जाताच येत नाही, संपर्कच होत नाही आम्हाला.
धन्यवाद. Warana Express News शिराळा. सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.